हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्तीची पत्नी असणार तर तिचे शौक देखील तितकेच महागडे असणार, यात काहीच शंका नाही. आणि स्त्रिया म्हटलं तर दागिन्यांची हौस तर असणारच ना. मात्र जर त्या स्त्री nita ambani असतील तर मग बात ही कुछ और होगी ना. रिलायन्स इंडस्ट्रीजचे प्रमुख mukesh ambani यांची पत्नी nita ambani यांना मौल्यवान दागिन्यांची भारीच हौस आहे. nita ambani या बऱ्याचदा पारंपरिक अंदाजात अनेक कार्यक्रमात दिसून येत असतात. साडी आणि दागिने परिधान करणं त्यांना सर्वात जास्त त्यांनी पसंती देतात. नुकतेच त्यांना 71व्या Miss World फायनल्समध्ये ब्युटी विथ पर्पज ह्युमॅनिटेरियन अवॉर्डने गौरवण्यात आलं. यावेळी त्यांनी नेसलेली साडी आणि त्यावरील दागिने विशेष लक्षवेधी ठरले. जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर येथे miss world स्पर्धेचा महाअंतिम सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात nita ambani या काळ्या रंगाच्या बनारसी साडीमध्ये दिसल्या. या साडीवरील डिझायनर ब्लाऊजवर मुघल सम्राट शहाजहानची कलगी लावण्यात आली होती. nita ambani यांनी कलगीला बाजूबंदसारखं कॅरी केलं. या कलगीची किंमत तब्बल 200 कोटींहून अधिक असल्याची म्हटलं जात आहे. या कलगीची सर्वात विशेष बाब म्हणजे हे सोन्याचे बनले असून त्यात डायमंड, रुबी आणि स्पिन्स आहे. याबद्दलची माहिती इन्स्टा पेज टोपोफिलिया यांनी दिली आहे. या रिपोर्टनुसार ही कलगी शहाजहान जहागीरचा मुलगा आणि 1592 ते 1666 पर्यंत राज्य करणारा पाचवा मुघल सम्राट मिर्झा शहाब उद दीन मुहम्मद खुरम यांनी परिधान केली होती. या बाजूबंदची किंमत सुमारे 200 कोटीहून अधिक असल्याचं सांगितले जाते. या ऐतिहासिक दागिन्यांवर अनेक मौल्यवान हिरे, मोती यांची डिझायनर असल्याचं दिसून येत आहे. बाजूबंदची उंची ही 13.7 सेंटीमीटर आणि रुंदी 19.8 असल्याचं रिपोर्टनुसार सांगण्यात येत आहे. nita ambani या नेहमी त्यांच्या फॅशनेबल लुकसाठी चर्चेत येत असतात. या सोहळ्यातील नीता अंबानीच्या चमकदार सोन्याच्या जरीपासून हाताने बनवलेल्या जंगला डिझायनरची बनारसी साडी आणि त्यावर असलेल्या मीनाकारी वर्कपासून ते या ऐतिहासिक दागिन्यांपर्यंत सर्वांचीच चर्चा, या सगळ्याच गोष्टींची चर्चा सगळीकडे रंगली. नुकताच अंबानी कुटुंबातील ananth ambani आणि राधिका मर्चंट यांचे प्री वेडिंग सोहळ्यातील यांचा लुक देखील सर्वांचे लक्ष वेधून घेणारा होता. या सोहळ्यात बॉलिवूडसह हॉलिवूडमधील प्रसिद्ध कलाकारांनी देखील हजेरी लावली होती. nita ambani या वापरत असलेल्या महागड्या गोष्टींची नेहमीच सगळीकडे चर्चा होत असते. असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.